हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी महिमा. आता आम्ही चालली या शंकराच्या मंदिरात. आता ऊन पण पडलंय. शंकराचं मंदिर आहे ना, त्याच्या साईडला nadi पण आहे. चला आपण जाऊन बघूया. मित्रांनो, आता मी इथं आले. यो एरिया आहे, बघू शकता. आता अजून थोडस लांब आहे, बघू शकता तुम्ही. हे बघ, आला शंकराचं मंदिर. नाही, हा आला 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 आलं. बघू शकता तुम्ही इथं शंकराचं मंदिर. सॉरी, इथं आहे का? तिथं फक्त बॅनर लावलाय तसा. ओ, आता आम्ही इथं गेट दिसतोय. आता आम्ही त्याच्या पलीकडे जाणार. आणि इथं मोठीशी बिल्डिंग म्हणजे की टॉवर आहे. ओ, तिथं लय दगड आहे. तिथं गाय पण आहे, म्हणजे की गोठ आहे होती. तुम्ही आता बघितली असं. ओ ओ ओ आता इथं आम्ही इथं छोटासा रस्ता आहे, तुम्ही बघू शकला असाल व्हिडिओ मध्ये. आता आम्ही असं चाललोय. हा, असं आम्ही आलो आता. हे बघा, तिथं झालं लय आहेत. मित्रांनो, आता मी आली या शंकराच्या मंदिराच्या इथं. आणि इथं nadi पण आहे. अजून ते दिसतंय का मित्रांनो? त्या साईडला कंपनी पण आहे, बघू शकता. तिथं कंपनीचं काम चालू आहे ना. अजून इथं सुंदरसं मंदिर आहे. आपण पहिले इथून दर्शन घेऊ, नंतर आतमध्ये जाताना दर्शन घेऊ. चला तर पाहूया की कसं मंदिर आहे. मी तर चप्पल काढते. लय दगड आहे तिथं, बघू शकता. इथं झाड पण आहे, इथं वड्याचं झाड आहे. अजून लय असे झाड आहेत. चला आपण जाऊन बघूया. आता मी इथं आली या. अजून इथं गेट उघडाच आहे. हे बघा, आता मंदिर बंद आहे, कारण की आहे ना आता सकाळ चालू आहे. आता पहिले मी येते. इथं सांचस मंदिर आहे. आता मी पहिले नंदीच्या पाया पडते. आता मी इथूनच पाया पडणार, कारण की गेट लॉक आहे.
हे बघा, इथं मंदिर आहे. ओम नमो शिवाय ह्या मंदिराचं असं नाव आहे. अजून इथं देवाचं फोटो, अजून इथं कासव आहे. आता या तुम्हाला दाखवते इथं काय काय आहे. इथं खूप अशी बसायला जागा आहे, बघू शकता इथं. हे बघा, इथं पण आपण बसू शकतो. अजून सगळ्याकडे बसायला जागा आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, तिथं ठेवलंय खुर्च्यात. अजून तिथं एक छानशी nadi आहे. अजून इथं चांगला असा व्ह्यू येतोय, बघू शकता तुम्ही. इथं अशी nadi आहे. वाव, हे बघा, इथं पक्षी पण आहेत. अजून अशी अशी nadi आहे. चला आपण इथं येऊन बघूया की इथून कसा व्ह्यू येतो. ओ वाव, इथे एक छानशी nadi आहे. अजून इथं काय तर आहे बघा, तुम्ही बघू शकता. तिथे एक झाड आहे. अजून त्याच्यामध्ये काय तर असं बनवलंय, काय माहित काय आहे. आता मी खाली उतरते. हे बघा, इथं लय असे पत्त्याचे झाड पडले. हे बघा, हे आहे. हे बघा, इथं आपण बसू पण शकतो. इथं हे ठेवलंय. हे बघा, तो कसला आवाज येतोय सांगू, कंपनीचा आहे. म्हणजे की आता कंपनी नवीन बनते ना. अजून इथं रिलायन्स कंपनी आहे, बघू शकता तिथं. आमच्या शिवाय कोण आहे, मी, माझा मंथन, अजून माझे पप्पा आहेत, ते कॅमेरा शूटिंग करतात. अजून या मंदिराचं नाव आहे पातालेश्वर मंदिर. अजून इथं एकदम शांत आहे, फक्त तिथं कंपनी चालू आहे ना, म्हणून त्याचा आवाज जरासा येतोय. अजून हे बघा, इथं रोज काका असतात. आता काय माहिती कुठं गेले. बघा, तिथं खुर्ची ठेवले. अजून इथं जंगल टाईप वाटतंय, इथं लय झाडे आहेत ना, म्हणून. चल आपण जाऊन बघू.
ओ हे बघा, असं असं आहे सगळं. लय असे झाड उगून आल्यात. आता ही तर nadi आहे, मी तुम्हाला दाखवलीच असेल. अजून असले असले झाड उगून आल्यात. बघू शकता तुम्ही, हे नारळाचं झाड आहे, हे कशाचं झाड आहे बघा. नारळाची झाडं किती आहेत? एक, दोन, तीन, चार, पाच, पाच नारळाची झाड आहे. अजून इथं व्ह्यू पण चांगला येतोय. आता आमच्या शिवाय कोणी अजून संध्याकाळी पब्लिक येतच असते, एवढी नाही पण येते थोडीफार. तुम्हाला माहिती आहे का, आम्ही पहिले आलो होतो तेव्हा एक काका असतात, त्यांनी आहे ना ना एक साप असतो त्याची कातडी बनवून असं एक फ्रेम बनवलं होतं. ते मंदिराच्या आतमध्ये आहे, काय माहित कुठलं आहे. आता आपण जाऊन बघूया की मंदिराच्या पाठी काय आहे, पाठच्या साईडला. चला या. इथं पब्लिक रोज येते म्हणून इथं कचरा पेटी ठेवलं. इथं एक आहे, अजून मंदिराच्या पशी आहे. आता आपण मंदिराच्या मागच्या साईडला चाललोय. इथं पण बसायला ठेवलंय. हे मंदिर आहे. हा, इथं पण इथं व्ह्यू बघायला पण आहे असं. इथं पण ठेवलंय. या चला आपण जाऊन बघू आता. इथं माल लावले. हे बघा इथं फुलं, हे बघा इथं फुलं आहेत.
वा
म्हणजे मुंगे.
वा
हे बघा असं छानशी एक nadi आहे, पाहिली असं
इथं काय वाईट वाईट
कुठं ते कंपनी आहे, ते तर असतं रोज.
अरे ते.
चला आता आपण परत जाऊ तिथं. हे बघा काय तर गुरुजींचं इथं काय तर आहे. हे बघा इथं ओम लिहिलंय, लय जड आहे. चला आपण आता या साईडला जाऊ. इथं लय गवत आहेत, एवढे नाहीत पण छोटे छोटे आहेत. हे बघा असा छानसा वारा सुटलाय. ओ.
हे बघा असं असं आहे. इथं काय तर लावलंय, काय माहित कुठली भाजी आहे कुठली नाही. हे बघा, हे आहे मंदिराचं मागचं साईड, असं भिंत आहे. अजून तिथे एक खिडकी पण आहे, काय माहित कसली खिडकी आहे. चला आता आपण परत जाऊ, तिथं होतो तिथं जाऊ. मित्रांनो आता आम्ही दोघं एवढ्याशा जागामध्ये लंगडी खेळणार आहोत. दोघांना एक एक चान्स, बघू कोण जिंकते. आता आम्ही स्टोन पेपर सीझर खेळतो, तो कोण हरेल त्याला घ्यायला लागेल.
Long paper pencil scissor. Long paper pencil scissor.
Stone paper pencil scissor, stone paper pencil scissor, stone paper pencil scissor.
Long paper pencil scissor. Long paper scissor. नाही.
आता मंथनला घ्यायला लागणार, घे. हो.
नाही नाही नाही.
ए, आउट मंथन. परत इथं ठेवला पाय आणि माझ्या बोलला. चला ना आता ये इथं उभा राहा, काय नाही होत. अरे उभा राहा. आता मित्रांनो, आता मी इथून कसाला तर धरी ना ह्याला नको.
आता मी उडी मारणार इथला ना.
मित्रांनो आता टाइम पण झालाय लय. आता आता मी चाललोय घरी. अजून नेक्स्ट टाइम आहे ना मी इसिकाला घेऊन येणार आहे. फुटबॉल वगैरे आम्ही सगळेच येणार आहे दिवाळीची सुट्टी पडल्यावर. आता किती चांगला असा व्ह्यू येतोय, असं वाटतंय की इथंच राहावं. आता आम्ही घरी चाललोय. अजून तिथं आहे ना ख्रिश्चनचं चर्च आहे, बघू शकता तुम्ही. या मी तुम्हाला दाखवते. हे बघा इथं आहे. हे तुम्हाला असं वाटतंय की घर घरासारखं, ते ख्रिश्चनचं चर्च आहे, बघू शकता तुम्ही. ते दिसलं. आता मी घरी चाललोय. या तुम्हाला आता मी व्ह्यू पण दाखवते इथला. चला.